लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री, 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या समाजसेवकांनी बेसहारा मृत महिलेचा केला अंत्यविधी. Digras शहरातील जुनी गुजरी चौक स्थित कमान गेटच्या आसपास नंदा व कमला या दोन बेसहारा भगिनी फुटपाथवर गेल्या अनेक दिवसापासून जीवन जगत होत्या. दिवसभर हाताला मिळेल ते काम करणे व रात्री दुकाने बंद झाल्यानंतर कोणत्याही दुकानासमोर रात्र काढणे हा नित्यक्रम त्यांचा सुरू होता. त्यातच दोघ्या भगिनीपैकी नंदा नामक महिलेची प्रकृती खालवली असता नंददीप फाउंडेशनचे संदीप शिंदे यांनी उपचार करण्याकरिता रुग्णालयात भरती केले, परंतु नंदा हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही बातमी दिग्रसच्या समाजसेवकांना कळताच त्यांनी संदीप शिंदे यांना मृतदेह दिग्रसला आणण्याची विनंती केली. Digras येथील समाजसेवक अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राजेश भट, मिलिंद मोरे, विनोद जाधव व संदीप शिंदे यांनी Digras मोक्षधाम येथे नंदाचा अंत्यविधी केला. यावेळी अनेकांनी मदतीचा हात पुढे केला होता. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.